पुण्यातल्या vanwadi परिसरातल्या netaji nagarमध्ये भटक्या कुत्र्यांची मोठी दहशत आहे. या भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांना अनेक वेळा चावे घेतल्यानं मुलांचं बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालंय. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा प्रशासन मात्र ढिम्मच आहे.
अर्णव पाच वर्षांचा आणि मुग्धा सात वर्षांची. या दोघांचं खेळणंच काय, घराबाहेर पडणंही गेल्या काही दिवसांपासून बंद झालंय. सोसायटीच्या आवारात खेळत रेबीज झालेल्या कुत्र्यांनी अक्षरशः त्यांच्या शरीराचे थेट लचके तोडले. केवळ नशीब बलवत्तर म्हणून हे दोघं बचावले.
म्हणजे हातामध्ये लाकडी घेऊनच फिरायला लागतंय. बिलकुल त्यांचा म्हणजे इतका त्रास आहे की बाहेर पडणंही मुश्किल झालं. कुठेही वासाने आणि अंगावर झडप घेतात कुत्री.
याच सोसायटीतील रिया शेट्टी ही महिला हॉटेलमधील मांस आणून भटक्या कुत्र्यांना टाकते. यामुळे भटकी कुत्री मोठ्या प्रमाणात सोसायटीत येतात. या महिलेच्या विरोधात अनेक तक्रारी करूनही पालिका काहीच करत नाही. या सगळ्यामुळे रहिवासी हवालदिल झालेले आहेत.
वृद्ध महिलेने सांगितलं की बा आमची मुलं मारतायत, उद्या मेली तर तुम्ही जबाबदार घ्या ना, मुलं मेली तरी चालतील, मग कुत्रं मारता कामा नये. हे वाक्य वापरल्यानंतर महिलांचा राग अनावरण झाला.
एवढ्या जणांना बाईट केलेलं आहे डॉग्सला की त्यांना मॅगेट झालेत आणि मोठे मोठे होल आहेत, पण ती त्याच्याकडे लक्ष नाही देत. फक्त खाणं टाकणं म्हणजे सांभाळणार नाही होत. त्यांना रेबीज नाहीये, त्याच्यामुळे रेबीज झाला इथे कुत्र्यांना.
अपंग प्राण्यांसाठी काम करणारे अमित शहा यांनी या रहिवासी महिलेला सोसायटी बाहेर कुत्र्यांना खायला घाला अशी विनंती केली. मात्र या बाई पोलिसात तक्रार करण्याची धमकी देतात. आमच्या प्रतिनिधी त्यांच्याशी बोलायला गेले असता त्यांनी बोलण्यास स्पष्ट नकार दिला.
प्राणीप्रेम करताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येक प्राणीप्रेमी फीडर यांनी घ्यावी.
सात जणांचे चावे घेतल्यानंतर सुद्धा अजूनही याची दखल घेण्यात आलेली नाहीये. पुढे जर एखादी जीवितहानी झाली तर याची जबाबदारी कोण घेणार हा खरा प्रश्न आहे.
कुत्र्यांच्या किती हल्ल्यानंतर ही दहशत संपणार आहे असा प्रश्न आता या नागरिकांना पडलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह हलीमा कुरेशी, ibnlokmat, Pune.